आज या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आज त्यांच्या या जयंतीच्या निमित्तानं आपल्या सर्वांचे मित्र असलमभाई मुल्ला यांचा डिजिटल विभागाच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं या ठिकाणी सर्व कराड नगरीच्या वतीने या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतोय आम्ही. खरं पाहायला गेलं तर असलमभाईला आम्ही गेले 20 वर्षापासून ओळखतोय. त्यांनी अत्यंत कष्टातून शून्यातून निर्मिती या ठिकाणी केली. सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक अपार कष्ट घेऊन गेले 20 वर्षामध्ये अहोरात्र परिश्रम घेऊन त्यांनी आज ह्या ठिकाणापर्यंत पोहोचलेले आहेत. त्यांना हे जिल्हाध्यक्षपद म्हणजे त्यांना आजपर्यंत केलेल्या कामाची ही पोचपावती आहे. अतिशय सर्वसामान्य कुटुंबातून अत्यंत खडतर परिश्रम करून इथपर्यंत आलेला हा प्रवास निश्चितच त्यांचा अभिनंदनीय आहे. त्यांच्या भविष्यातील वाटचालीस आमच्या सर्वांच्याकडून हार्दिक शुभेच्छा व अत्यंत समाजाचे प्रश्न घेऊन ते नेहमीच या ठिकाणी कार्यरत असतात. समाजाचे विविध प्रश्नाचा धडाडीने मांडणी करण्याची त्यांची जी पद्धत आहे, असंच त्यांच्या हातून लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या या त्यांच्या या पत्रकारितेचं एक चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी समाजाला उपयोग व्हावा, त्यांच्या हातून अत्यंत चांगलं काम घडावं अशी या ठिकाणी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो व त्यांच्या पुढील वाटचालीस आमच्या सर्वांच्या तर्फे हार्दिक शुभेच्छा.
सांगू, आज या ठिकाणी आपले पत्रकार मित्र माननीय असलमभाई पदी निवड झालेली आहे आणि नुकताच त्यांचा सत्कार आमच्या आघाडीचे नेते माननीय राजेंद्र सिंह यादव, त्याप्रमाणे शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. मी असलमभाईंना शुभेच्छा देते. ज्या ठिकाणी पत्रकारिता मोडीत निघत आहे आणि लोकांच्या समोर प्रश्नचिन्ह पडलेलं आहे, त्या ठिकाणी सोशल मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया हा स्वतःच्या हातामध्ये घेऊन शून्यातून एक जग कसं निर्माण करायचं आणि स्ट्रगल कसा करायचा हा त्यांनी समाजाला दाखवून दिलेला आहे. जिथे कमी तिथं असलमभाई असतात. खरंच मी असलमभाईंना पुनश्च एकदा अभिनंदन करते आणि धन्यवाद देते. Thank you.
आज इथे कराड येथे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ संचलित सातारा जिल्ह्याच्या अध्यक्षपदी असलमभाई मुल्ला यांची डिजिटल याच्या अध्यक्षपदी निवड झाली. त्यांचं मी शिवसेनेतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. योग्य व्यक्तीला योग्य न्याय दिलेला आहे, याचे आज कौतुकाची बाब आहे. असंच त्यांच्याकडनं चांगलं कार्य व्हावं, सातारा जिल्ह्यात न्याय द्यावा व जिथं अन्याय होतो तिथं वाचा फोडतील असलमभाई, तिची 100% खात्री आम्हा सर्वजणांना आहे. पुन्हा एकदा मी सर्वांच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा तुमच्या शुभेच्छा देतो, कारण का असलमभाईंना आता राजकीय म्हणजे ज्येष्ठ राजकीय किंवा राजेंद्र सिंग यादव मॅडम, येथील कार्यकर्ते, ज्येष्ठ राजकीय नेत्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. मग ह्याच्यामध्ये आणखी आमच्याही शुभेच्छा मिक्स होऊन त्यांना मोठ्या आमच्या शुभेच्छा आहेत. ही आमचं बोलणं आहे फक्त. माझं.